रब्बी हंगामासाठी टॉप पाच मका बियाणं मी इथं तुम्हाला सांगतोय. मका बियाणं सांगण्यापूर्वी या सगळ्या वाणाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य अगोदर आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नारंगी रंगाचा दाणा असणार आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅप्सूल सेगमेंटमधले हे जे काही बियाणं आहेत तर ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिट्टी आपल्याला बारीक असल्याची पाहायला मिळेल. ज्या आडव्या ओळीच्या गोलाकार ओळींचा जर विचार केला तर सरासरी सोळा ओळीच्या आसपास एका कणसाला गोलाकार ओळी आपल्याला पाहायला मिळतील. उभ्या दाण्याचा जर विचार केला तर चाळीस ते चव्वेचाळीस दाण्याच्या आसपास एका कणसाला उभे दाणे असलेले आपल्याला जे काही बियाणं आहेत तर इथून पुढे मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्त्वाचं बियाणं आहे तर ते ॲडव्हान्टा सीड्स कंपनीचं सातशे एक्केचाळीस. नारंगी रंगाचा दाणा, कॅप्सूल सेगमेंटमधला दाणा आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्रातील भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या या बियाण्यावरती जास्तीत जास्त विश्वास तिथं पाहायला मिळतोय. दुसरा सगळ्यात महत्त्वाच्या बियाण्याचा जर विचार केला तर हायटेक सीड्स कंपनीचं एकावन्न झिरो सहा. तुम्ही मित्रांनो तुम्ही या बियाण्याचा सुद्धा विचार करू शकता. नारंगी रंगाचा दाणा आहे, कॅप्सूल सेगमेंटमधलं बियाणं आहे, जबरदस्त वाहन आहे मित्रांनो. पुढच्या बियाण्याचा जर विचार केला तर बाजीराव मित्रांनो अतिशय उत्कृष्ट बियाणं आहे, कॅप्सूल सेगमेंटमधला दाणा आहे, नारंगी रंगाचा दाणा आहे. आड्या ओळीचा जर विचार केला तर सोळा ओळीच्या आसपास सरासरी आडव्या ओळी आहेत. उभ्या लाईनीच्या दाण्याचा जर विचार केला तर चव्वेचाळीस दाण्याच्या आसपास उभ्या लाईनी, बिट्टी बारीक आहे मित्रांनो. पुढच्या बियाण्याचा जर विचार केला तर कर्नूल सीड्स कंपनीचं एक्क्याण्णव शहाण्णव अतिशय जबरदस्त आहे. सेम सगळ्या ज्या क्वालिटी मी तुम्हाला सांगितले तर या बियाण्यामध्ये सुद्धा आपल्याला तिथं पाहायला मिळतात. सिजंटा सीड्स कंपनीचे दोन तीन व्हरायटी खूप जबरदस्त आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो अडुसष्ट झिरो दोन या बियाण्याचा तुम्ही विचार करू शकता. अतिशय चांगलं वाण आहे, नारंगी रंगाचं दाणा आहे. मी सुद्धा प्लॉट व्हिजिट केलेले आहेत. खूप चांगल्या प्रकारे जे उत्पादन आहेत तुम्ही या वाणापासून सुद्धा तिथं घेऊ शकता. पुढच्या बियाण्याचा जर विचार केला तर मित्रांनो जे पायनर सीड्स कंपनीची पस्तीस चोवीस, मित्रांनो खरीपमध्ये थोडं कमी प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय, परंतु रब्बी हंगामामध्ये अतिशय जबरदस्त जे उत्पादन आहे तर तुम्ही या वाणाची लागवड करून सुद्धा तिथं घेऊ शकता. मित्रांनो इतर सुद्धा खूप चांगल्या कंपन्यांचे चांगले बियाणं आपल्याला पाहायला मिळतात, जसं पायनरचं आहे, राशी सीड्सचं आहे, निर्मल सीड्सचे खूप चांगले व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर जे काही नाथ सीड्स आहेत तर यांच्यासुद्धा खूप चांगल्या व्हरायट्या आपल्याला तिथं पाहायला मिळत आहे. गोदरेज ॲग्रोवेटचे सुद्धा काही चांगल्या व्हरायटी आहेत. तुमच्या आवडीची व्हरायटी कोणती आहे मला खाली कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला मात्र शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत रामराम.